नमस्कार, रामकृष्ण हरी. आज बार्शी या ठिकाणी आमचे अत्यंत जिवलग असणारे आदरणीय श्री श्यामजी थोरात हे बार्शी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर प्रतिवर्षी या ठिकाणी छापतात आणि सर्व बार्शीकरांच्या सेवेमध्ये ते या ठिकाणी रुजू करतात. आज योगायोग असा की या बार्शी डायरी दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मला उपस्थित राहता आलं आणि आमचे बोधराज भक्त मंडळ आणि आमच्या हस्ते या ठिकाणी हे प्रकाशन संपन्न झालेलं आहे. बार्शी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर श्यामजी थोरात गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी पोच करण्याचा ते प्रयत्न करतात. जवळजवळ 20,000 दिनदर्शिका कॅलेंडर या ठिकाणी छापून हे त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे पैसे न घेता, म्हणजे पूर्णपणे मोफत या पद्धतीने ही दिनदर्शिकाचं पोच करतात. मला वाटतं की शामराव थोरात यांना भगवंताचे कृपा आशीर्वाद तर आहेतच आहेत, पण समस्त बार्शीकरांचा एक प्रेम याच्यातून त्यांना संपादन केलेलं दिसून येत आहे. असंच संपूर्ण बार्शीकरांनी शामराववर आणि त्यांच्या या दिनदर्शिकेवर या ठिकाणी प्रेम करावं आणि बार्शी डायरी.